हे भावड्या, पेट्रोल भर ना.
हा दादा, किती टाकू?
पन्नासचा टाक. हे माया, थांब थांब.
काय झालं रे?
अरे, खुशखबरी आहे. त्या पेट्रोल पंपवाले पोरांनी आपल्याला साडेचारशे रुपये वापस दिले. आपण त्याला तर पन्नासचेच दिले, ती त्यांनी पाचशे समजली. ह्याच्या आईला, मालकाला पेट्रोल पंप इकायला लावतो वाटतं. येत नाही तर कशाला लावते अडून लोकल कामाला? बघ कसं झाडू मारतोय तो.
इकडे देते पैसे, आलोच थांब.
काय झालं दादा?
काही नाही, तू आम्हाला पाचशे समजून साडेचारशे वापस the less, पण आम्ही तुला फक्त पन्नासच दिले होते.
सॉरी दादा, मला वाटतं तुम्ही मला पाचशे दिले.
हा धर.
दादा, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तुमच्या जागी दुसरं कोणी असतं ना, पैसे नसते दिले वापस.
काय होणार दादा या साडेचारशे रुपयामध्ये?